म्हटलं, साहेब, मी अमृता करवंदे, मला काही घेणं देणं नाही तुम्ही मुख्यमंत्री आहे का काय आहे. माझी काय चूक आहे? मी अनाथ आहे, मला जात नाही, मला धर्म नाही, मला माझे मायबाप माहीत नाही. मी कुठली बेवारस पोरगी कुठे कोणाला काही सापडली, त्यांनी नेऊन माझं अनाथाश्रमात दाखल केलं, त्यांनी मला सांभाळलं. अनाथाश्रम म्हटलं की अठरा वर्ष झाले, तुम्ही संस्था सोडून द्या. मग म्हटलं, माझ्यासारख्या मुलींनी जायचं कुठे? तुम्ही पण एका मुलीचे बाप आहात, हे पण एका मुलीचे बाप आहेत. आपल्यातले सगळेच राजकारणी लोक, प्रत्येकाला आई वडील मुलं मुली असतातच म्हटलं, पण माझ्यासारख्या मुलींनी जायचं कुठं?
बरोबर.
आणि माझ्यासारखी मुलगी रेल्वे स्टेशनवर राहून संडास बाथरूम धुवून एम पी एस सी सारखी परीक्षा पास होते आणि तुम्ही तिला कागदाच्या कचाट्यात ऐकून तिला नियम विचारताय की तुझ्याकडे जातीचा दाखला कुठे, तुझ्याकडे एन सी एल कुठे, तुझ्याकडे आधार कार्ड आहे, तुझ्याकडे अमुक आहे तमुक आहे. हे कुठला न्याय म्हटलं? म्हणजे माझ्या एवढ्या परिश्रमाला, म्हणजे एवढ्या कष्टाला, माझ्या बुद्धीला काहीच किंमत नाही, तुमच्या फाटक्या कागदाला किंमत आहे. जेव्हा ही गोष्ट त्यांनी शांतपणे ऐकून घेतली, त्यावेळेस त्यांनी जी खटपट केली तिथे तो बघण्यासारखा सीन होता आणि तो आयुष्यातला माझा अविस्मरणीय म्हणजे क्षण आहे तो.